विडी घरकुल परिसरातील गुन्हे करणारी टोळी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आली आहे.
जुना विडी घरकुल परिसरात गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीस पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी सोलापूर व धाराशिव या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार केले. गणेश नागनाथ भोसले वय अठ्ठावीस, राहणार प्रियदर्शनी नगर, विडी घरकुल, सोलापूर. ईश्वर उर्फ रावणी भोलेनाथ चौगुले वय पंचवीस, राहणार रविवार पेठ, जोशी गल्ली, सोलापूर. नारायण उर्फ बबलू नागनाथ भोसले वय बत्तीस, राहणार प्रियदर्शनी नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर. सदाम शबीर शेख वय सत्तावीस, राहणार भारतनगर, जुने विडी घरकुल, सोलापूर अशी तडीपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. वरील चौघांवर सन दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीत टोळीच्या माध्यमातून दुखापत करणे, दंगा करणे, ठार मारण्याचा प्रयत्न करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या गुन्हेगारी कारवायांना आळा घालण्यासाठी एम I D C पोलिसांकडून चौघांना तडीपार करण्याचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त कबाडे यांच्याकडे पाठवण्यात आला होता. चौघांनाही विजापूर, कर्नाटक येथे सोडण्यात आले आहे.